panhala तालुक्यातील कोडोली आणि परिसरात घराघरांमध्ये उत्साहाच्या वातावरणात गणरायाचं आगमन झालं. तसंच काही सार्वजनिक मंडळांनी वाजत गाजत गणेश मूर्ती आणली. घरोघरी आकर्षक सजावट करून बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाला उत्साहाच्या वातावरणात सुरुवात झाली. घरोघरी रंगीबेरंगी सुबक गणेश मूर्तींची स्थापना करून गणेशोत्सवाला सुरुवात करण्यात आली. panhala तालुक्यात गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. कोडोलीच्या मुख्य बाजारपेठांमध्ये गणेशोत्सवानिमित्त गणेशमूर्ती खरेदी करण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. कुंभार गल्लीतून आज शेकडो गणेशमूर्ती भाविकांनी नेल्या. सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्ती कुंभार गल्लीतून आज वाजत गाजत नेण्यात आल्या. एकूणच मंगलमय आणि भक्तिमय वातावरणात आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त वारणा कोडोली परिसरात अनेक गणेश मंडळांनी विद्युत रोषणाई आणि आकर्षक सजावट करून गणेश मूर्तींची स्थापना केली आहे.